जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 25 सप्टेंबर इसवी सन 1679. 25 सप्टेंबर इसवी सन 1679. उत्तर हिंदुस्थानातील प्रबळ हिंदू राज्यांपैकी एक म्हणजे मारवाडा. त्याच प्रमुख म्हणजे महाराजा जसवंतसिंह मिर्झा राजे. जयसिंहाच्या मृत्यूनंतर मुघल दरबारातील प्रमुख हिंदू सरदार म्हणजे जसवंतसिंह. 10 डिसेंबर 1678ला जसवंतसिंह खैबर खिंडीतील मुघल ठाण्याच्या बंदोबस्ताच्या कामावर असताना मरण पावला. ही बातमी समजताच औरंगजेबाने तात्काळ मारवाड ताब्यात घेतले. सगळे राजपूत सैन्य अफगाणिस्तानला असल्याने मुघलांना कोणताही प्रतिकार झाला नाही. पुढे जसवंतसिंहाचा वारसा अजित सिंग आणि जसवंत सिंह राण्या यांना घेऊन दुर्गादास राठोड यांनी बंडाची हालचाल केल्याने औरंगजेबाने त्यांना कैद करण्याचा प्रयत्न केला, पण यातून राठोड निसटून मारवाडला गेले. मारवाडा पुन्हा जिंकण्यासाठी औरंगजेबाने शहाजादा अकबराच्या नेतृत्वाखाली पाठवले. 25 सप्टेंबर इसवी सन 1736. जंजिरेकर सिद्धी व मराठे यांच्यात ठरलेल्या अटीवर तह होऊन सिद्धी विरुद्ध 10 वर्षे चाललेली मोहीम समाप्त झाली. मराठा फौजा 1731 ते 32 पर्यंत विविध कारणास्तव विविध ठिकाणी अडकलेल्या मराठी फौजा इसवी सन 1732 ते 33 मध्ये मोकळ्या झाल्या. थोरल्या बाजीरावाने फेब्रुवारी 1732ला कुलाब्याला जाऊन सखोजी आग्नेयांशी बोलणी केली. बहमेद्र स्वामींच्या सततच्या टोचणीमुळे शेवटी इसवी सन 1733 मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी सिद्धीस शासन करण्यासाठी कारवाई करण्याचे ठरविले. त्याचदरम्यान फेब्रुवारी 1733 मध्ये याकूत खान मरण पावला व त्याचा मोठा मुलगा अब्दुर रहमान मराठ्यांच्या आश्रयाला आला. उन्हाळा सुरू असताना छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या हाताखाली एक फौज राजपुरी जंजिऱ्यावर तर प्रतिनिधींच्या नेतृत्वाखाली दुसरी फौज राजगड व आसपासच्या भाग काबीज करण्यासाठी रवाना केली. मराठी लष्कर अचानक चालून आल्यामुळे त्याला फारसा प्रतिकार झाला नाही व सिद्दीच्या सरदार किल्ल्यात पळून गेले. पेशव्यांकडे लांब पल्ल्याला तोफा नव्हत्या, तसेच सिद्दीचे रसद तोडण्यासाठी तो सर्वस्वी सखोजी आग्रेवर अवलंबून होता, ज्याला छत्रपतींनी आपल्या मुलखात हस्तक्षेप करणे आवडले नव्हते. युद्धाचे वर्तमान तपशिलावर श्रवण करून राजर्षी स्वामी छत्रपती शाहू महाराज बहुत संतोष पावले. भांडी मारिली, नौबत वाजविली, केली, सिद्धी सारखा गनिमी मारिला, हे कर्म सामान्य केले ऐसा वारंवार अप्पास वस्त्रे व पदक व तलवार बहुमान पाठवला. तसाच मानाजी आग्रेलाही बहुमान केला.
25 सप्टेंबर इसवी सन 1783 बाई सदाशिवराव पेशवे स्मृती दिन. आपले पती भाऊसाहेब हे कधी पानिपतवर येतील या भाबड्या आशेवर विधवा सांधवेच्या कुमारेश्वर पार्वतीबाईंची चातकी होरपळून आयुष्यभर मानाचा ठाव घेणारी ठरली. पार्वतीबाईंनी मराठा साम्राज्यात अनेक चढउतार पाहिले. निमोनियामुळे 25 सप्टेंबर 1783 मध्ये पार्वतीबाईंचे निधन झाले. सदाशिवराव भाऊंची सती म्हणून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सदाशिवराव भाऊंच्या पाठीशी सावलीसारख्या उभ्या राहणाऱ्या पानिपतच्या कोलाहलात शत्रूच्या हाती लागू नये म्हणून व जर लागलोच तर स्वतःची शाखा करू पाहण्यासाठी जवळ जांभिया बाळगणाऱ्या पार्वतीबाई आपल्या पतीला म्हणते, एकदा क्षत्रिय व्रत स्वीकारले की शाखा नाकारण्यात काही अर्थ, मी तुमची सांगतीन हुवी, असे वचन देणारी पार्वती पानिपतच्या युद्धानंतरही संपूर्ण आयुष्यभर भाऊसाहेबांची वाट पाहत बसल्या होत्या. त्यांना तोतयाच्या बांडलाही सामोर जावे लागले. अशा त्या अत्यंत प्रेमळ, भाबड्या, भावनाशील, करारी क्षत्रिय धर्माचे पालन करणाऱ्या पार्वतीबाई पेशवे यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.